अय अर्पिता, हा बघ की, बघते काय नुसतं काम कर की.
काय? आता काय काम करायचं?
काय काम करायचं म्हणजे आता तुझ्या पुढं चारा दिलाय, तुला खायचं कळत नाही काय?
बुरकांडू खावय.
मग आता तू म्हैस म्हणलं तुला खावाच लागेल की.
द्या तिकडं टाकून, कशाला आणलं इकडं?
आता त्याच्या पुढं उभा राहिले त्या चाराच्या पुढं, मला वाटलं खायचंयच काय की मग तुला.
नाही बाई, आता गिनी गोलच्या पुढे बसली, मग खा चाल गिनी गोल.
मग खा की, मग काय होतंय ते तुझा चारा आहे की.
नाही नाही, मग मी कशावर न म्हैसू?
मग काय तर म्हशीसारखी दिसती म्हणून तुला खा म्हणलो चारा ग.
तुम्ही पण खावा माकवान.
आता असतं जी नाही तीच.
ओ, मला नाव ठेवत जाणार, तुम्हाला सांगायला लागले.
ह्यात काय नाव ठेवायचं? हे बघ आता तुझ्या पुढं चारा आलाय म्हणून खा म्हणलं तर रागाला जायचं काय कारण आहे काय सांग बरं?
अजिबात नाव ठेवायला नाही मग. मग बसून ये.
उगाच काय तर.
बसत नाही का मी? नाही बसायचं.
आता तुला बस नको म्हणले का मी?
मग काय म्हणालो चारत?
मग चारा समोर घेऊन बसली होती म्हणून मला वाटलं म्हशीसारखा चारा खाणार आहे काय की आता, म्हणून असं तुला म्हणायचं होतं, मला दुसरं काय म्हणायचं नव्हतं. तर तुम्हाला कुठं ह्या त्यावं लागली करायला, तर आता मी तुला बोलत नाही तासभर तर किमान.
का?
नाही बोलणार. मला काय म्हणली तू विनाकारण?
मी काय म्हणले तर का? तुम्हीच मला म्हैस म्हणला.
मग काय तर मग तू चारा समोर घेऊन बसली होती ना, पण तू चारा समोर घेऊन बसली होती म्हणून तुला म्हणलो मी.
मी काय म्हणले तर? तोंडात एक शब्द तर काढला का मी?